नमस्कार, Titbits Delicacy या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून स्वागत आहे. पावसाळ्याचे दिवस सुरू झालेले आहेत आणि पावसाळ्यामध्ये आपल्याला विशेष अशी भूक लागत नाही, पचनशक्ती मंदावलेली असते. अशा वेळेस रात्रीच्या जेवणासाठी हलका फुलका असा बनवूयात गरमागरम tondli bhat. अहो माहिती आहे की तुम्हाला तोंडली आवडत नाही, पण एकदा tondli bhat बनवून तर पहा, आवडला नाही तर सांगा. सर्वप्रथम आपण साहित्य पाहून घेऊयात. तर साहित्यामध्ये इथे मी दीड वाटी असे छान मोठे बासमती तांदूळ घेतलेले आहेत. त्यानंतर इथे तोंडली घेतली आहेत. ही तोंडली मी अशी उभी चिरून घेतली आहेत. तुम्हाला उभी नसतील चिरायची तर तुम्ही ह्याच्या छोट्या फोडी देखील करून घेऊ शकता. ही साधारण आठ ते दहा तोंडली आहेत. त्यानंतर इथे तीन सुक्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, दोन चमचे धणे घेतलेले आहेत, फोडणीसाठी कढीपत्ता घेतला आहे, आठ ते दहा काळी मिरे घेतले आहे, त्यानंतर थोडेसे जिरे, अर्धी छोटी वाटी गूळ घेतला आहे, कोथिंबीर, थोडेसे काजू, थोडेसे बेदाणे आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. हे सर्व साहित्य खाली तुम्हाला प्रमाणासह डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तर सर्वप्रथम आपण तोंडली भाताचा मसाला बनवून घेऊयात. तर यासाठी मी इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये तीन लाल सुक्या मिरच्या घेतल्या आहेत, दोन चमचे धणे घेतले आहेत, आठ ते दहा काळी मिऱ्या घेतल्या आहेत आणि दोन चमचे जिरे घेतलेले आहेत. आणि आता यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेऊयात आणि या सर्व मिश्रणाला आपण थोडंसं जाडसरच भरडसरच मिक्सरमध्ये वाटून घेऊयात. तुम्ही पाहू शकता अशी छान आपण भरड पूड केलेली आहे. हा झाला आपला तोंडली भाताचा मसाला तयार आहे की नाही सोपं. आता आपण भात बनवून घेऊयात. तर त्यासाठी इथे एका कढईमध्ये मी साधारण दीड चमचे तेल घेतलं आहे. तेल व्यवस्थित तापू द्यायचं आणि तेल गरम झालं की त्यामध्ये आपण थोडीशी मोहरी घालू. मोहरी व्यवस्थित फोडून घेऊयात, कारण मोहरी जर नीट फुटली नाही आणि ती जर दाताखाली आली तर ती खूप कच्चटसर लागते, कडसर लागते. त्यामुळे मोहरी व्यवस्थित फोडून घ्यायची. त्यानंतर इथे आपण कढीपत्ता घालूयात आणि कढीपत्तासुद्धा छान तडतड करून घेऊयात. त्यानंतर इथे उभे चिरलेले तोंडली घालायची आहेत. आता मी ही पाण्यातनं काढायची विसरले, त्यामुळे थोडंसं पाणी उडतंय, पण तुम्ही छान त्याला पाण्यातनं गाळून घ्या व्यवस्थित, म्हणजे तुमच्या अंगावर असं तेल उडणार नाही. आता या तोंडल्यांना आपण तेलामध्ये एक दोन ते चार मिनटं परतून घेऊयात. अशी तोंडली तेलामध्ये परतल्यामुळे तोंडल्यांचा कच्चटपणा थोडासा दूर होतो. आणि त्यानंतर इथे दीड वाटी तांदूळ घातलेला आहे. तांदूळ व्यवस्थित स्वच्छ धुवून मग आपण यामध्ये घालणार आहोत. या मिश्रणाला आपण तेलामध्ये असं छान थोडंसं परतून घ्यायचं, एक साधारण दोन ते चार मिनटं.
भात आणि तोंडल्याला आपण साधारण एक चार मिनटं परतल्यानंतर यामध्ये आपण एक छोटासा चमचा हिंग घालूया आणि एक चमचा हळद घालून याला छान व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हळदीचा खूप सुंदर असा पिवळा रंग आलेला आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर पाणी किती घालायचं? तर जर तुम्ही एक वाटी तांदूळ घेतला असेल तर दोन वाटी पाणी घालायचं, म्हणजे थोडक्यात प्रमाण दुप्पट करायचं. मी इथे दीड वाटी तांदूळ घेतला होता, त्यामुळे मी इथे तीन वाट्या पाणी घातलेलं आहे आणि या सगळ्या मिश्रणाला आपण छान मिक्स करून घेऊया. त्यानंतर झाकण न ठेवता असंच त्याला पाच मिनटं शिजू द्यायचं आणि थोडंसं पाणी आटलं की जो आपण तोंडली भाताचा मसाला बनवला होता तो यामध्ये घालायचा. तोंडली भाताच्या मसाल्याला देखील खूप छान वास येतो बरं का. काय त्याच्यामध्ये काळी मिरी, जिरे, धणेच आहेत बरोबर, त्यामुळे वासही खूप छान येतो. त्यानंतर आपण यामध्ये थोडेसे काजू घालूयात, चवीपुरतं मीठ घालूयात, थोडेसे बेदाणे नाहीतर किसमिस घालूयात आणि अर्धी वाटी गूळ घालूयात. गूळ महत्त्वाचा आहे, गुळाशिवाय चव नाही. आणि हो, इथे मी छोटी अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. त्यानंतर या सगळ्याला आपण छान मिक्स करून घेऊयात. आणि आता सिक्रेट इन्ग्रेडियंट म्हणजे आपला घरचा मसाला, गोडा मसाला. इथे साधारण एक चमचा तो गोडा मसाला मी घातलेला आहे. याला पुन्हा एकदा छान मिक्स करूयात आणि झाकण ठेवून साधारण आठ ते दहा मिनटं वाफ काढून घेऊया. हां, पण मध्ये मध्ये लक्ष ठेवायचं, नाहीतर पाणी आटलं तर भात करपू शकतो. तर साधारण एक आठ मिनटानंतर तुम्ही बघू शकता भात असा मस्त शिजला आहे, किती छान फुलून आला आहे तुम्ही बघू शकता. मला थोडासा कच्चा वाटतोय अजून तांदूळ, त्यामुळे मी पुन्हा एकदा झाकण ठेवून अगदी दोन ते चार मिनटं वाफ काढणार आहे, फार नाही. आणि चार मिनिटांनी खूप छान भात शिजून तयार आहे, खूप मस्त फुलून आला आहे. तुम्ही बघू शकता किती छान हा भात दिसतोय. जितका तो छान दिसतोय तितकाच तो चविष्टही लागतो. तर आता हा सर्व करायचा मस्तपैकी डिशमध्ये गरमागरम tondli bhat, त्यावर खिसलेलं खोवलेलं ओलं खोबरं आणि अशी मस्त कोथिंबीर घालायची आणि आहा मस्त गरमागरम भाताचा आस्वाद घ्यायचा. पावसाळ्यामुळे वातावरण थंड झालेलं असतं आणि असा मस्त वाफाळता गरमागरम tondli bhat खाल्ल्यानंतर वा किती छान मस्त सुखच. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुम्हाला आवडली की नाही ते मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आणि हो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. खा प्या मजा करा. Thanks for watching.